हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या गुरुवार 18 सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. krushna आणि दुष्यंत या दोघांना एकमेकांच्या नावाची हळद लागली आहे आणि या हळदीमध्ये खूपच एन्जॉय झालाय. या दोघांनी खुल्लम खुल्ला रोमांस केलाय. मग नेमकं घडलंय तरी काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दुष्यंत खूप दुःखी असतो. त्याचं लग्न कृष्णाबरोबर होतंय यापेक्षा दुष्यंत आणि गौतमीचं काय झालं, गौतमीच्या प्रेमाचं काय झालं याचं दुःख त्याला जास्त होत असतं. त्याला त्याची बॅग दिसते, तो ही बॅग उघडतो तर या बॅगमध्ये गौतमीने त्याला दिलेले सगळे गिफ्ट्स असतात, त्याला दिलेलं घड्याळ असतं, त्याचबरोबर या दोघांचा फोटो असतो. ज्या दिवशी गौतमी आणि दुष्यंतने एकमेकांना प्रपोज केलं होतं, एकत्र डान्स केला होता, हे सगळं दुष्यंतला आठवतो आणि तो विचार करतो, हे सगळं माझ्याबरोबरच का झालं, माझ्या प्रेमाबरोबर का झालं, गौतमी तू माझ्याशी असं का वागली? आणि दुष्यंत खूप दुःखी होऊन रडू लागतो. तर दुसरीकडे कृष्णाही दुःखी असते, पण भक्ती तिला समजावून सांगते, कृष्णे तुला हिरा मिळाला हिरा, तुझा आणि दुष्यंत सरकारांचा संसार खूप सुखाचा होईल, ते तुला नेहमी सुखात ठेवतील, कोणतंही दुःख होऊ देणार नाही. krushna म्हणते, खरं बोलतेस भावा, आत्ता कुठे मला वाटतंय की माझ्या आयुष्याचा गाडा हा रुळावर आलाय. मी स्वतःला नेहमी कमनशिबी समजायचे, परंतु आत्ता कुठे माझ्या नशिबाने कलाटणी घेतलीये असं मला वाटायचं. आजपर्यंत माझ्या आयुष्यात दोनच स्वप्न होती. पहिलं म्हणजे बाने घेतलेलं कर्ज फेडायचं आणि दुसरं म्हणजे आपल्या विहिरीला पाणी लागलं पाहिजे. पण आता माझं तिसरं स्वप्न आहे, मला दुष्यंत सरकारांबरोबर सुखाचा संसार करायचा आहे, आयुष्यभर त्यांची साथ द्यायची आहे, 7 जन्माची गाठ बांधायची आहे, फक्त आमच्या सुखी संसाराला कोणाची नजर नको लागायला. तर भक्तीताई म्हणते, नाही, कोणाचीच नजर नाही लागणार, तुम्ही दोघे खूप सुखाचा संसार करणार. krushna भक्तीला आनंदाने मिठी मारते, दोघीही खुश असतात. तर दुसऱ्या दिवशी सकाळी krushna आणि दुष्यंत या दोघांच्या हळदीची जय्यत तयारी सुरू असते. संपूर्ण गाव जमलेला असतो, हळदीची सुंदर तयारी केलेली असते आणि बंब्या हा चक्क कॉमेंट्री करत असतो आणि म्हणतो, आजचा सामना चांगलाच रंगणार आहे आणि दोन्ही बाजू तुल्यबळ आहेत, आता पाहूया कोण जिंकतंय कोण हरतंय. भक्तीताई तेथे येते आणि बंब्यावर चिडून म्हणते, तुझ्या डोक्यात ताप गेला की काय? येथे क्रिकेटचा सामना नाहीये, आपल्या krushna आणि दुष्यंत सरकारांची हळद आहे, विसरला की काय? तर बंब्या म्हणतो, मी तर खरंच विसरलो, माझ्या हातात माईक आला की मला कॉमेंट्री करायची सवय आहे, मी कॉमेंट्रीच करू लागतो. भक्ती तेथून जाते तर बंब्या हा संपूर्ण गावकऱ्यांना सांगतो की आज सगळ्यांनी हळदीसाठी पिवळे कपडे घालून यायचे आणि मस्त डान्स करायचा आहे, एन्जॉय करायचा आहे. बंब्या सुद्धा खूप खुश असतो. तर इकडे krushna ही हळदीसाठी तयार होत असते. तिने सुंदर पांढरी आणि पिवळ्या रंगाची साडी नेसलेली असते आणि भक्तीताई तिला दागिने घालत असते. भक्ती म्हणते, पाहिलं का krushna, बाळजाबाईने तुझ्या लग्नाचा किती मोठा घाट घातलाय. ही पांढरी आणि पिवळी साडी कालच्या कार्यक्रमात सुद्धा किती छान साडी होती आणि हे दागिने सुद्धा किती झाक आहेत. तुला माहितीये का, हळदीच्या आणि लग्नाच्या कार्यक्रमासाठी जेवणाची सुद्धा जय्यत तयारी केली आहे. 100 पेक्षा जास्त पदार्थ आहेत, त्यात 10 पेक्षा जास्त तर गोडाचे पदार्थ आहे. खरंच तुझं नशीब किती लखलखलंय, किती नशीबवान आहेस तू. तर सावित्रीचा मात्र चांगलाच जळफळाट होतो आणि ती म्हणते, कसली नशीबवान, आणि हे लग्न बाळजाबाईच्या इच्छेविरुद्ध होतंय, त्यामुळे फक्त 100च पदार्थ ठेवले. त्यांच्या इच्छेप्रमाणे झालं असतं तर कमीत कमी 1000 पदार्थ ठेवले असते आणि एकदम शाही थाटात लग्न झालं असतं, असं लग्न नसतं झालं. तर भक्ती म्हणते, आय तुला कृष्णाचं सुख बघवलं जात नाही का? कधीतरी चेहऱ्यावर हसू आण, आनंद ठेव. हे ऐकून सावित्री खूप चिडते आणि म्हणते, तू माझ्या चेहऱ्यावर काय आणायचं ते नको मला शिकू, आधी तिच्या चेहऱ्याचं पाय. पण त्याच वेळेस बाळजाबाई तेथे येते आणि विचारते, आत येऊ का? बाळजाबाईला पाहून सगळेच घाबरतात आणि उभे राहतात. तर सावित्री सांगते, हो आम्ही सगळे तयार होतोय, पहा तुमची होणारी सून सुद्धा तयार झाली आहे. बाळजाबाई कृष्णाकडे खालीपासून वरपर्यंत पाहते आणि खूप खुश होते. तर सावित्री सांगते, तुम्ही लग्नाचा इतका मोठा थाट घातलाय, जेवणाला 100 पेक्षा जास्त पदार्थ आहे, एकदम शाही थाटात लग्न करताय आणि आम्हाला तर खूपच भारी वाटतंय. हे तर असं झालं की भिकाऱ्याला सगळं काही मिळालं. हे ऐकून कृष्णाला वाईट वाटतं. तर बाळजाबाई मनातल्या मनात खुश होते की सावित्री आपली इतकी स्तुती करते. बाळजाबाई ही आपल्या नोकराला सगळे दागिने तेथे ठेवायला सांगते आणि म्हणते, रांगणे पाटील घराण्याची परंपरा आहे, हे सगळे दागिने मी तुझ्यासाठी आणलेत, हे सगळे दागिने तुला घालावे लागतील. यामध्ये सोन्याच्या बांगड्या आहे, मोहनमाळ आहे, मंगळसूत्र आहे आणि आणखीन सुद्धा घरंदाज दागिने. तर krushna म्हणते, नाही बाळजाबाई, मला या सगळ्याची सवय नाहीये. तर सावित्री चिडून म्हणते, सवय नाहीये तर सवय करून घे. आता रांगणे पाटलांची सून म्हणून या घरात राहायचं म्हणजे सगळे दागिने तर घालावे लागणार ना, लंकेची पार्वती बनून तर नाही ना राहता येणार. पण krushna त्यासाठी नकार देते आणि बाळजाबाईंना म्हणते, बाळजाबाई ते खरंय, पण तुम्ही मला रांगणे पाटलांची सून करून घेताय, हाच माझ्यासाठी सगळ्यात मोठा सन्मान आहे, सगळ्यात मोठा दागिना आहे. मला दुसऱ्या कोणत्याही दागिन्याची गरज नाहीये, तुम्ही हे दागिने परत घेऊन जा. बाळजाबाई म्हणते, krushna हा तुझ्या मनाचा मोठेपणा आहे, पण आमच्या घराण्याची सुद्धा काहीतरी रीत आहे आणि ती रीत पाळली गेलीच पाहिजे. तुला हे सगळे दागिने घ्यावेच लागतील आणि घालावेच लागतील. त्यामुळे कृष्णाचा नाईलाज होतो. krushna ही यासाठी तयार होते आणि म्हणते, ठीक आहे बाळजाबाई. त्यानंतर बाळजाबाई तेथून निघून जाते. सावित्री एक एक करून सगळे दागिने पाहू लागते आणि तिचे डोळेच पांढरे होतात. बाळजाबाईने इतके दागिने दिलेत आणि krushna ते अंगावर घालणार म्हणून तिला खूप आनंद होतो. पण कृष्णाला मात्र हे सगळं आवडत नाही. भक्ती म्हणते, पाहिलं का किती छान दागिने दिलेत, सगळं एकदम झाक झालंय.
थोड्या वेळानंतर बाळजाबाई बाहेर येते तर तेथे काही पत्रकार येतात, न्यूज चॅनलवाले येतात आणि हे सगळे बाळजाबाईला प्रश्न विचारू लागतात. बाळजाबाई, तुमच्या मुलाचं लग्न होतंय, कसं वाटतंय तुम्हाला? बाळजाबाई सांगते, आता आपल्या मुलाचं लग्न होत असेल तर कोणत्या आईला आनंद नाही होणार, मी सुद्धा खूप खुश आहे. तर हे पत्रकार विचारतात, पण तुम्ही इतक्या घाई गडबडीत लग्न का ठरवलंय? बाळजाबाई सांगते, घाई गडबडीत कसलं, मुलाला मुलगी आवडली, मुलीला मुलगा आवडला आणि लग्न ठरलं, सगळं रीतसर होतंय. तेवढ्यात सावित्री तेथे येते आणि कॅमेऱ्यात पाहू लागते. एक पत्रकार विचारते, पण आम्ही तर असं ऐकलंय की तुम्ही स्वतःच्या राजकीय महत्वाकांक्षेसाठी स्वतःच्या मुलाचा बळी देताय, त्याच्या इच्छेविरुद्ध त्याचं लग्न लावून देताय, रागणे पाटील घराण्याची प्रतिष्ठा जपण्यासाठी तुम्ही हे लग्न लावताय. बाळजाबाईला खूप राग येतो आणि ती या पत्रकाराकडे रागारागाने पाहू लागते. तर इकडे जयकांत हा दुष्यंतसाठी स्वतःचा कुर्ता घेऊन तेथे येतो. त्याच वेळेस तेथे आढळराव सुद्धा येतात. आढळराव पाहून दुष्यंत खूप चिडतो आणि तोंड वाकडं करतो. तर आढळराव म्हणतात, मला माहितीये की तू माझ्याकडून हे नाही घेणार, परंतु हे कडं घे, कडं घाल आणि हे कडं काही माझं नाहीये, ही आपल्या घराण्याची परंपरा आहे, माझ्या बाने मला दिलं होतं आणि आता मी तुला तुझ्या लग्नाच्या वेळेस देतोय, तू हे कडं घाल. पण दुष्यंत त्यासाठी नकार देतो आणि तो म्हणतो, घराण्याची प्रतिष्ठा का आणि तुमचा आणि माझा काय संबंध आहे? माझ्या दुर्दैवाने तुमचं रक्त माझ्या अंगात आहे, पण माझं चारित्र्य, माझा स्वभाव, माझं वागणं बोलणं हे सगळं तुमच्यापेक्षा वेगळं आहे आणि मला त्याचा अभिमान आहे. त्यामुळे हे कडं मी नाही घालणार. एक वेळेस मी हे कडं घेतलं असतं, घातलं असतं, पण आता तुमचा स्पर्श त्याला झालाय ना, मग मला ते नकोय. हे ऐकून आढळरावांना खूप वाईट वाटतं. आढळराव म्हणतात, तू मला पाण्यात पाहतोय, माझा तिरस्कार करतोय, ते मी खपवून घेईल, माझी माया ही कधीच कमी होणार नाही, पण आपल्या कुटुंबाच्या प्रतिष्ठेसाठी, घराण्याच्या रीतीसाठी याचा अपमान करू नको, हे कडं घाल. असं म्हणून आढळराव कडं तेथे ठेवतात आणि जाऊ लागतात. दुष्यंत हे कडं उचलतो आणि जयकांतला म्हणतो, घराण्याची प्रतिष्ठा जपायची ना, तर जयकांत तू हे कडं घाल, तू सुद्धा या घराण्याचाच आहे. आढळरावांना खूप वाईट वाटतं आणि ते म्हणतात, हा जयकांत हे कडं घालणार का? इकडे बाळजाबाई पत्रकारांना म्हणते, या सगळ्या अफवा आहेत, तुम्ही अफवांवर विश्वास ठेवू नका, मी असं काहीही केलेलं नाहीये, माझ्या मुलाच्या सुखापुढे माझी कोणतीही राजकीय महत्वाकांक्षा नाहीये, घराण्याची कोणतीही प्रतिष्ठा नाहीये, त्याच्या इच्छेखातरच आम्ही हे लग्न लावतोय आणि कृष्णाच्या आयुष्याचं भलं व्हावं अशी सुद्धा आमची इच्छा आहे. तुम्ही सुद्धा हे लक्षात ठेवा, अशा अफवांना खतपाणी घालू नका आणि सगळे मस्त जीवन जा.
असं म्हणून ती पत्रकारांना जायला सांगते. तेवढ्यात सावित्री पुढे येते आणि म्हणते, बाळजाबाई एकदम खरं बोलायल्यात, बाळजाबाई खूप चांगल्या आहेत, त्यांनी आमच्या कृष्णाच्या नसीब बदललंय आणि हे सगळं तुम्ही जे काही बोलताय ते सगळं चुकीचं आहे असं म्हणून ती सगळ्या पत्रकारांशी बोलू लागते. बाळजाबाईला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, बस झालं विहीनबाई, त्यांना जाऊ द्या, मी बोललेत ना, ही माझी मुलाखत आहे, तुम्हाला काही बोलायची गरज नाहीये, गप्प बसा असं म्हणून बाळजाबाई ही पत्रकारांना तेथून जायला सांगते. तर सावित्री ही बाळजाबाईला म्हणते, खरंय, तुम्ही तर एकदम भारी जेवण केलंय, सगळी भारी व्यवस्था केली आहे, तुम्ही एकदम ग्रेट आहात. बाळजाबाई सावित्रीवर चिडून म्हणते, लायकीत राहायचं, जास्त पुढे पुढे बोलायचं नाही, पुढे पुढे करायचं नाही, आजूबाजूला घुटमारण्यासारख्या मांजरासारखं केलं ना तर तुला उचलेल आणि वाड्याच्या बाहेर फेकून देईल, लग्नाच्या एका सुद्धा कार्यक्रमाला उभं राहू देणार नाही. हे ऐकून सावित्री चांगलीच घाबरते. तर इकडे आढळराव खूप दुःखी झालेले असतात आणि म्हणतात, दुष्यंता, तू माझा कितीही तिरस्कार केला तरी सुद्धा माझी माया तुझ्यावर कधीच कमी होणार नाही. तुला फक्त एवढंच सांगतोय की तू हे कडं घाल आणि हा लग्नाचा निर्णय जो तू घेतलाय तो खूप योग्य घेतलाय. तो कोणत्या परिस्थितीत घेतला गेला हे सगळं मला माहिती आहे, पण ते सगळं विसरून तू सुखी होशील मला एवढंच माहिती आहे असं म्हणून आढळराव तेथून निघून जातात. इकडे दुष्यंत हा जयकांतला म्हणतो, जयकांत तू हे कडं घाल. पण जयकांत त्यासाठी नकार देतो. त्याला भीती वाटते की जर दुष्यंतने आपल्या हातावरची जखम पाहिली तर त्याला सगळं समजेल की मीच कृष्णाच्या अंगावर हात घातला होता, तिची अब्रू लुटण्याचा प्रयत्न केला होता. तो घाबरून म्हणतो, मी नंतर घालेल ना तयार झाल्यानंतर, असं म्हणून तो हे कडं घेऊन टाकतो आणि तेथून जाऊ लागतो. तर दुष्यंत त्याला थांबवतो आणि म्हणतो, जयकांत मला तुझ्याशी बोलायचंय. मी माझ्या कामानिमित्त नोकरीनिमित्त नेहमी शहरात राहिलो, परंतु तू आईची खूप साथ दिली, आईला खूप मदत केली, त्यासाठी मी तुझा आदर करतो. पण कृष्णाशी लग्न करताना तुझी मोठी चूक केली आहे. हळदीच्या दिवशी दारू पिऊन पडला होता, त्यामुळे इतका मोठा गोंधळ झाला आणि मला कृष्णाशी लग्न करावं लागतंय. तू ही खूप मोठी चूक केली आहे आणि नेहमी याची जाणीव ठेव. जयकांत म्हणतो, हो बाबा, मला माफ कर, माझी खूप मोठी चूक झाली आहे, यानंतर मी अशी कोणतीच चूक करणार नाही. आणि तो दुष्यंतला मिठी मारतो आणि मनातल्या मनात विचार करतो, जसं माझं लग्न मोडलंय ना तसं आज संध्याकाळपर्यंत तुझं सुद्धा लग्न मोडेल, त्यामुळे तूही काळजी करू नको, कृष्णा तर माझीच होणार, मीच तिच्याशी लग्न करणार. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कृष्णा आणि दुष्यंत या दोघांच्या हळदी समारंभाला सुरुवात होईल. दोघेही मुंडावळ्या बांधून हळदीच्या कार्यक्रमाला येऊन बसतील, पण त्याच वेळेस कृष्णाला दिसेल की जयकांत हा आपला हात लपवण्याचा प्रयत्न करतोय आणि जयकांतने जर आपल्या अंगावर हात टाकला नव्हता ना, हा सगळा त्याचा तर डाव नव्हता ना, अशी शंका कृष्णाला येईल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो.